सरांकडं ना आज 85,000 पासून गाडीची किंमत सुरू होणार आहे आणि पार BMW पण आहे. BMW गाडी आहे, पण ते तुम्हाला एकदम कमी बजेटमध्ये भेटणार आहे.
तुम्हाला लोन ऑल ओव्हर महाराष्ट्रात मिळेल. AC, power steering, power window सगळ्या गोष्टी आहे या गाडीमध्ये. 2 लाख नवीनचा विचार केला तर ही फार 60-65 लाखाला जाते नवीन मॉडेल. आणि त्यांनी जेव्हा ही गाडी घेतली होती तेव्हा सुद्धा 38 लाखाच्या पुढची गाडी होती. तर ही मात्र तुम्हाला एक चांगल्या फिगरला आम्ही देणार आहे.
सर थांबा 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 थांबा.
जशी तुम्ही ती BMW बघली, त्यात एअरबॅग, ABS सगळ्या गोष्टी होते, तशी छोट्यामध्ये ही सगळ्या असणारी गाडी आहे रिट्स आपल्याकडे. क्रॉस XT dark एडिशनमध्ये 2022 नोव्हेंबरची गाडी, फक्त 31,000 किलोमीटर चालली, सिंगल ओनर, ब्लॅक कलर, कडक गाडी, सुंदर गाडी. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतोय दोन्ही 7 सीटरमध्ये गाडी आहे, दोन्ही डिझेल गाडी आहे. इंडिगो आपल्याकडे आहे अवेलेबल ब्लॅक कलरमध्ये, जसं तुम्ही बघू शकता, AC, power steering, power window सगळं. गाडी फक्त कितीला माहिती आहे? हो, 1,15,000 रुपयामध्ये ही गाडी तुमची होऊ शकते.
अहो सर, मला टू व्हीलरची किंमत नाही, कारची किंमत सांगा.
नाही, आजकाल असंच वाटतंय की बाबा काय झालंय, काय किती झाले. मित्रांनो, डिक्कीवाली मोठी गाडी जर बघत असाल तर कमी किमतीमध्ये ही एक आपल्याकडे अवेलेबल आहे. 1,15,000 रुपयामध्ये पेट्रोल CNG गाडी आहे ही. ही चालली आहे फक्त 50,000 किलोमीटर, सिंगल ओनर गाडी आहे. या गाडीची आमची अपेक्षित किंमत 2 लाख. CNG मध्ये कमी बजेट असं लोक म्हणून मेसेज टाकतात, तर ही 2011ची मारुती सिंगल ओनर झेन एस्टिलो आहे आपल्याकडे LXI मॉडेलमध्ये. ही गाडी आपल्याला फक्त 1 लाख 199.
किती? Automatic?
Automatic, Single owner.
sedan?
इकडे 4 ऑप्शन्स आहे होंडा सिटीमध्ये, त्यात तुम्हाला ऑटोमॅटिक मिळणार, CNG मिळणार, प्युअर पेट्रोल मिळणार. तर सुरुवात करूया ही ऑटोमॅटिकपासून. CNG on paper registered आहे, सिक्वेन्शियल किट आहे, बॅटरी सुद्धा नवीन आहे. या गाडीची किंमत सुद्धा 2 लाख. दोन्ही गाड्यांचे सेम. एक ट्विस्टमध्ये भेटणार आहे ज्यांना तुम्हाला AC, power steering, power window येणार आणि ही CNG मध्ये येणार आहे. तर जे आपले मित्र ज्यांचं धावपळ जास्त आहे त्यांनी CNG घ्यावं आणि ज्यांना कम्फर्ट पाहिजे असेल त्यांनी ट्विस्ट घ्या. 199ला with sequential kit, with registration, with tyres या सगळ्या गोष्टी असणारी गाडी थोडी. त्यात सुद्धा तुम्ही या बजेट कार डीलचा मला रेफरन्स द्या, नक्कीच तुम्हाला मान सन्मान करा. तुम्ही सुद्धा विचार करा की 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख ह्या किमतीच्या गाडी तुम्ही घेताय, ही जर तुम्हाला काही त्रास न देता तुम्ही 4-5 वर्ष वापरू शकले तर तुमचं पूर्ण पैसे वसूल झाले की नाही. सगळ्या किमती जे तुम्हाला सांगितले हे निगोशिएबल आहे. तुम्ही या गाडी पसंत करा, आपण डील करूया.
मित्रांनो, लो बजेटचे भरपूर गाड्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता झाला इंटरवल, पण तुम्ही बाहेर जाऊ नका, कारण नियाजभाईकडे भरपूर गाड्या असतात. हे बघा, हे पूर्ण जत्रा आहे गाड्यांची लागलेली इकडे, जे प्रत्येक गाडी आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. आवड तुमची, निवड तुमची, गाडी देणार शोधून आम्ही तुम्हाला तुमची बजेट कार डील चॅनलवरती. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? एकदम मजेत ना? मजेतच राहायचं. आज आपण तुमच्या आवडत्या आणि लाडक्या डीलरशिपमध्ये आलो आहोत, sai baba motors. आणि आता आपल्यासोबत इथले ओनर नियाज सर आहेत. सर, खूप खूप welcome आपल्या चॅनलवरती.
Thank you sir.
Sir, आपले मित्रांचे फेस्टिवल सीझन चालू झालेत आणि आपली ईद पण येत्यात, तर काय धमाका आहे आपल्या व्हिडिओमध्ये?
मित्रांनो, नक्कीच जर तुम्ही प्रतिसाद दिला तर तुमच्यासाठी जी आणलेल्या गाडी आहे यापैकी तुम्ही निवड करून तुमच्या घरी तुमची स्वतःची ती गाडी घेऊन जाऊ शकता. चांगला स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. जे आपण म्हणतो की बाबा कमी चाललेली चांगल्या गाडी, तसं कमी बजेटमध्ये आणि चांगली. कमी बजेटमध्ये असं नका विचार करू की 10-20 हजारला गाडी तुम्ही कार घेताय, त्याचं लक्षात घ्या. आज आपण ॲक्टिवा सुद्धा विचार केला तर ती लाखाच्या पुढे गेलेली आहे.
तर आपण एक car द्यायचा प्रयत्न करतोय, तर ते कारचं मूल्य पण तुम्हाला लागणार आहे जे चांगलं. आता आपला प्रयत्न असणार आहे की कमी किमतीमध्ये, कमी किमतीचं म्हणणं आहे की चांगली गाडी, आता लाख 2 लाख रुपये सुद्धा हा आजच्या डेटला मोठी रक्कम राहिलेली नाही आहे, पण त्या किमतीत सुद्धा एखादी चांगली वस्तू भेटली तर त्याचा उपभोग घेताना तुम्हाला फायदा होईल. टायर चांगला असणं, पासिंग चांगलं असणं, गाडीचे पेपर्स क्लिअर असणं, नॉन ॲक्सिडेंटल, रस्टिंग फ्री अशी एखादी गाडी तुम्हाला सापडली तर तुमचं जीवन आणि त्या गाडी वापरायचा आनंद तो वेगळाच पडणार. तर नक्की आमचा तोच प्रयत्न आहे की चांगल्यापैकी चांगल्या तुमच्याकडे गाडी पोहोचवायचं.
नक्कीच.
तर या व्हिडिओ मार्फतातून तुम्हाला सगळ्या गाडीचे आम्ही परिचय करून देऊ.
नक्कीच सर. सरांकडे ना आज 85,000 पासून गाडीची किंमत सुरू होणार आहे आणि पार BMW पण आहे. BMW गाडी आहे, पण ते तुम्हाला एकदम कमी बजेटमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर, आपला Address सांगा, कसं यायचं?
आमचा ऑफिसचा पत्ता आहे sir, Sai Baba Motors, Datta Mandir ground, opposite Lotus Court Hotel, Kamgar Nagar, Pimpri, Pune 18. आमचं ऑफिस हा पिंपरीमध्ये पडतो. नेमकं नेहरू नगर हा एक चांगलं ठिकाण आहे, त्याच्या पलीकडेच आमचं ऑफिस आहे. तर मेट्रोनी येणारे आमचे मित्र तर मेट्रोनी येऊ शकता. पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशन हा लास्ट स्टॉपला उतरले की तिथून 10 मिनिटाच्या अंतरावर आमचं ऑफिस आहे.
नक्कीच. आणि सर, लोनचं थोडक्यात काय प्रोसेस?
लोन 2013च्या पुढच्या प्रत्येक गाडीवर लोन मिळू शकते. ज्या मित्रांचे आपले पेपर्स चांगले आहे, जे सॅलरीड आहे, 25,000च्या पुढे त्यांचा पगार आहे आणि सिबिल वगैरे चांगला आहे, त्यांना पर्सनल लोनची सुद्धा आम्ही प्रोव्हिजन करून देऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला लोन ऑल ओव्हर महाराष्ट्रात मिळेल.
नक्कीच सर. मित्रांनो, सरांकडे 20 ते 25 गाड्यांचा स्टॉक आपल्याला कव्हर करायचा आहे. तर मी माझ्या बोलण्याला देतो विश्रांती, पण एक छोटीशी विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जो पूर्ण व्हिडिओ बघणार त्याला नक्कीच गुढीपाडवाच्या अगोदर आपली आवडती गाडी आपल्या घरी येण्याची संधी मिळणार आहे. तर क्षणाचा विलंब न करता करूया व्हिडिओला प्रारंभ आणि दाखवूया तुम्हाला गाड्यांचा शुभारंभ.
मित्रांनो, ही पहिली गाडी जी आपली आहे, ही सेलॅरिओ ऑटोमॅटिकमध्ये आहे. 2014ची, फक्त 73,000 चाललेली गाडी. टायर यात 80% टायर आहे. AC, power steering, power window सगळ्या गोष्टी आहे या गाडीमध्ये. 2,90,000 रुपयाची या गाडीची किंमत आहे.
फक्त?
येस.
सर, मला डाऊन पेमेंट सांगू शकताय?
ही गाडी तुम्हाला डाऊन पेमेंट सर एक 70,000च्या आसपास होईल.
आणि ऑटोमॅटिक सेलेरिओ?
ऑटोमॅटिक सिलेरिओ.
येस मित्रांनो, एकदम जबरदस्त रेट दिलाय. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. असेच प्रत्येक गाडीचे रेट तुमच्यासाठी sai baba motors मध्ये असणार आहे.
तर मित्रांनो, टाटाची क्वाड्राजेट इंजनवाली डिझेल विस्टा आपल्याकडे अवेलेबल आहे, जी VXमध्ये आहे. ही तुम्हाला AC, power steering, power window, ABS brakes, mag wheel या सगळ्या गोष्टी आहे. गाडी चाललेली पण चांगले कमी आहे. ही गाडीची अपेक्षित किंमत आपली आहे 2,30,000 रुपये, जे निगोशिएबल.
सर, इयर कधीच आहे गाडीचं?
2011ची डिझेल गाडी आहे सर.
येस मित्रांनो, विशेष मागणी असते आणि जर तुम्हाला डिक्कीवाली टाटाचीच गाडी पाहिजे असेल तर लगेच ती गाडी पण आपण तुम्हाला दाखवूया.
मित्रांनो, डिक्कीवाली मोठी गाडी जर बघत असाल तर कमी किमतीमध्ये ही एक आपल्याकडे अवेलेबल आहे. 1,15,000 रुपयामध्ये सिंगल ओनर 2008ची गाडी आहे, ज्याची रिपासिंग 2028पर्यंत आहे. इन्शुरन्ससुद्धा व्हॅलिड आहे, टायर व्यवस्थित आहे. जवळपास चांगल्या किमतीमध्ये सगळ्या गोष्टी असणारी ही गाडी फक्त 1,15,000 रुपयामध्ये आपल्याला मिळू शकते.
पेट्रोल ना सर?
पेट्रोल गाडी आहे.
सर, आपल्या पिंपरी चिंचवडला ॲक्टिवा ऑन रोड कितीला आहे?
माझ्या मते 1,05,000च्या पुढे असेल सर.
बरोबर ना? मग ही गाडी घेणे काय चुकीचं डिसिजन नसणार आहे.
हो. नाही, ही एक फॅमिलीसाठी चांगली गाडी आहे, जे तुम्ही मल्टीपर्पज यूज करू शकता. छोटी गाडी, मोठी गाडी, कशी कॉम्पॅक्ट गाडी आहे. ही CS मॉडेलमध्ये येतं त्यावेळेस, त्यामुळे तुम्हाला डिक्की फार मोठी पण नाही आहे, छोटी पण नाही आहे, व्यवस्थित आहे आणि सिंगल ओनर गाडी आहे, हा महत्त्वाची गोष्ट आहे.
कॉम्पॅक्ट.
पेपर सगळे क्लिअर आहे आणि चालली पण फार कमी आहे, तर त्यामुळे लवकर या, गाडी पसंत करा, घेऊन जा.
येस, आणि सर, याच्यापेक्षा थोडी मोठी डिक्की पाहिजे तर त्याला ऑप्शन?
मिळून जाईल, मिळून जाईल. मांझा पण आहे आपल्याकडे अवेलेबल डिझेलमध्ये, ती पण तुम्हाला.
चला बघूया तीच गाडी.
तर मित्रांनो, मोठी गाडीबद्दल बोललो होतो, तर ही टाटाची मांझा आहे, जी क्वाड्राजेट जे फिएटचं इंजन आहे त्या इंजनमध्ये ही आलेली गाडी आहे. ही सुद्धा त्यावेळेचं टॉप मॉडेल आहे. ह्यात तुम्हाला ABS वगैरे सगळं ब्रेक्स येणार. या गाडीची आमची अपेक्षित किंमत 2.5 लाख रुपयाची, निगोशिएबल आहे आणि 2012ची ही डिझेल गाडी आहे.
डिझेलमध्ये ना सर?
डिझेलमध्ये.
येस मित्रांनो, खूप विशेष मागणी असते मांझाला, कारण खूप मोठी गाडी आहे आणि किंमत डिझेल गाडीच्या मानाने सरांनी खूप कमी लावली. आणि सर, यात थोडंफार मान सन्मान होईल?
हो, सगळ्या किमती जे तुम्हाला सांगितले हे निगोशिएबल आहे. तुम्ही या गाडी पसंत करा, आपण डील करूया.
येस, आपला चॅनलचा रेफरन्स द्यायला विसरू नका. बेस्ट किंमत तुम्हाला मिळणार आहे.
नक्की द्या. मित्रांनो, 2012ची 5 सीटर पेट्रोल CNG गाडी आहे ही. ही चालली आहे फक्त 50,000 किलोमीटर, सिंगल ओनर गाडी आहे. या गाडीची आमची अपेक्षित किंमत 2,90,000 रुपयाची, negotiable. 5 seater petrol with CNG, RTO approved CNG आहे.
With CNG. येस, काय प्राईस म्हटले सर?
2,90,000 रुपीज निगोशिएबल.
इको?
हो, इको.
येस मित्रांनो, एकदम बेस्ट किंमत आहे आणि CNGमध्ये सर मायलेज काय असेल?
ही तुम्हाला सिटीमध्ये भेटेल सर 19-20च्या आसपास, हायवेला 22-25 पर्यंत जाईल.
येस, बेस्टच काम होणार आहे तुमचं. सर, आता काय BMW पण आणली का तुम्ही?
मित्रांनो, BMW सुद्धा आम्ही उपलब्ध केले तुमच्यासाठी. तुमची मागणी असते ना की सर गाडी द्या, चांगली द्या, आम्हाला फार मोठे बजेटला नको, तर ही तुमच्यासाठी तशीच एक गाडी आणली आहे मी. ही 2012ची आहे, सिंगल ओनर आहे, 1,01,000 किलोमीटर आजपर्यंत चालली आहे आणि सिंगल हँड ज्याला आपण म्हणतो ना, एक फॅमिली ज्याच्याची पहिली लक्झरी गाडी आणि त्यांनी एवढं मनापासून जपून वापरलेली गाडी. अक्षरशः त्यांच्या घरून गाडी घेऊन येताना त्यांनी या गाडीला एवढं मान सन्मान करून त्यांना हा एकदम चांगल्या गोष्टीने ही गाडी आम्हाला त्यांनी दिली. ते देताना सुद्धा आम्हाला आनंद वाटला की फॅमिली मेंबरला जसं आपण म्हणतो की बाबा ठीक आहे, एक हे आपण म्हणतो ना एक चांगलं हे.
आपुलकीने वापरलेली.
हो, म्हणजे एक त्यांची फार या गाडीमध्ये त्यांचं फार मेमरीज आहे. ते म्हणायचे की सर फार आवडीने आम्ही घेतली होती आणि तेवढीच आवडीने आम्ही त्याला जपली आहे आणि एकदम लक्झरी, ते एक प्रीमियम फील. आज सुद्धा तुम्ही जर ह्याचा नवीनचा विचार केला तर ही फार 60-65 लाखाला जाते नवीन मॉडेल आणि त्यांनी जेव्हा ही गाडी घेतली होती तेव्हा सुद्धा 38 लाखाच्या पुढची गाडी होती. तर ही मात्र तुम्हाला एक चांगल्या फिगरला आम्ही देणार आहे.
सर थांबा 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 सर, फिगर नका सांगू मला. अर्टिगाच्या किमतीत भेटेल?
दिली.
येस मित्रांनो, एक स्पेशल प्राईस भेटणार आहे. पण काय आहे, गाडी स्पेशल आहे तर स्पेशल लोकच आपल्या व्हिडिओ मार्फत घेणार आहे आणि VIP number आहे, तर सरांचा डिस्प्लेवरती नंबर दिला आहे, तुम्ही त्यांना कॉल करा, आपला चॅनलचा रेफरन्स द्या आणि आश्चर्यचकित होणाऱ्या अशा किमतीत तुम्हाला BMW भेटणार आहे आणि तुमचे पण गाडी घेण्याचं स्वप्न BMWचं साकार होणार आहे. कुठे? फक्त sai baba motors मध्ये.
मित्रांनो, छोट्यामध्ये मोठ्याचा मजा पाहिजे. जशी तुम्ही ती BMW बघली, त्यात एअरबॅग, ABS सगळ्या गोष्टी होते, तशी छोट्यामध्ये ही सगळ्या असणारी गाडी आहे रिट्स आपल्याकडे, जी ZXI मॉडेलमध्ये. त्यात airbag, ABS, alloy wheels, height adjustable seats, प्रत्येक गोष्टी आहे. गाडी फक्त 2.55ची अपेक्षित किंमत आहे. 2011ची गाडी आहे, 67,000 चाललेली गाडी आहे.
आणि पेट्रोल आहे का डिझेल?
Petrol, petrol.
Yes मित्रांनो, रिट्सला खूप मागणी असते. ज्यांची रिट्सची शोध मोहीम आहे चालू आहे, त्यांची नक्कीच इकडे शोध मोहीम संपणार आहे.
तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतोय दोन्ही 7 सीटरमध्ये गाडी आहे, दोन्ही डिझेल गाडी आहे. तर एक एक करून माहिती देऊ तुम्हाला. ही जी गाडी आपल्याकडे आहे ही रेनॉल्टची लॉडजी गाडी आहे, जी 2016ची आहे, 1,19,000 चालली, सिंगल ओनर, RXL model. ह्यात AC, power steering, power window सगळ्या गोष्टी आहे. टायर पण चांगले आहे. या गाडीची आमची अपेक्षित किंमत 5.5 लाख रुपयाची, निगोशिएबल आहे.
सर, याच्यावर लोन?
लोन सुद्धा ज्यांचे पेपर चांगले स्ट्रॉंग असतील तर 4-4.5 लाखाच्या पुढे लोन सुद्धा होऊन जाईल.
क्या बात. आणि आपली डिमांडिंग गाडी अर्टिगा.
अर्टिगा आहे आपल्याकडे, जी ZDI प्लसमध्ये आहे. बटन स्टार्ट, एअरबॅग, ABS सगळ्या गोष्टी आहे. फक्त 53,000 किलोमीटर चाललेली ही ग्रे कलरमध्ये गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. 8.5 लाख रुपये आमची अपेक्षित किंमत आहे. थोडंसं त्यात रेट कमी जास्त होऊन जाईल.
डिझेल गाडी ना सर?
डिझेल गाडी आहे.
आणि एवढी कमी कशी काय चालणार मग?
गाडी कमी वापरली. घरगुती गाडी कशी असतात, आठवड्यातून एकदा बाहेर पडली तर घ्या, पूर्ण कुटुंब एकत्र जात असेल तर त्याप्रमाणे ही गाडी तशी वापर झाली म्हणून किलोमीटर कमी चाललेली. आणि आम्ही जेवढं तुम्हाला किलोमीटर सकट सांगत आहे त्या सगळ्या तुम्हाला विथ रेकॉर्ड्स भेटणार आहे, म्हणून आम्ही त्या किलोमीटर्स तुम्हाला सांगून सांगून देतोय. नाहीतर आपल्या मनात ही शंका येऊ शकते ना, कसं पॉसिबल आहे की 18ची गाडी आहे, पॉसिबल होऊ शकते. आपल्या क्लासमध्ये जसे आपण 60 लोक एकत्र शिकतात, त्यापैकी एक होतो इंडस्ट्रियलिस्ट, दुसरं डॉक्टर, दुसरं वकील आणि तिसरा आपला साधा असतो. त्यामुळं काही पॉसिबल असू शकते, इंडिया आहे. त्यामुळे ही 53,000 चाललेली गाडी मिळू शकते, 5.5 लाखाला 7 सीटर मिळू शकते, सगळ्या गोष्टी पॉसिबल आहे.
येस, सरांनी खूप चांगलं तुमचं डाऊट क्लिअर केले. अजून काही डाऊट असतील तर सरांचा नंबर दिला, कॉल करा आणि आपले डाऊट्स क्लिअर करून घ्या sai baba motors मधून.
मित्रांनो, CNGमध्ये कमी बजेट असं लोक म्हणून मेसेज टाकतात, तर ही 2011ची मारुती सिंगल ओनर झेन एस्टिलो आहे आपल्याकडे LXI मॉडेलमध्ये. ही गाडी आपल्याला फक्त 1,85,000 रुपयाची कोटमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. प्राइस निगोशिएबल आहे, CNG सुद्धा आहे, टायर सुद्धा चांगले आहे, इन्शुरन्स सुद्धा व्हॅलिड आहे.
नक्कीच, आणि थोडंफार मानसन्मान होईल.
होईल होईल, सगळ्या किमतीत थोडंफार निगोशिएबल होणार आहे.
येस, फक्त चॅनलचा रेफरन्स द्यायला विसरू नका.
विसरू नका. मित्रांनो, सिडॅनमध्ये ऑटोमॅटिक हवी ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. SX4 गाडी आहे, ZXIमध्ये सिंगल ओनर गाडी आहे, 2010 डिसेंबरची, म्हणजे 2025 डिसेंबरपर्यंत पेपर सगळे क्लिअर आहे. गाडी आतापर्यंत फक्त 91,000 किलोमीटर चालली आहे. चालायला बॉडी, सस्पेन्शन, इंजिन सगळं चांगलं आहे. आणि अपेक्षित किंमत आहे फक्त 1,99,000 रुपये.
किती?
199.
Automatic?
Automatic, Single owner, sedan आणि टॉप मॉडेल.
sedan? क्या बात आहे मित्रांनो, अजून काय पाहिजे? गाडीची कंडिशन नक्कीच तुम्हाला आवडली असेल, लगेच सरांना फोन करा, कारण सिडॅन गाडी एवढी स्वस्त भेटणे म्हणजे आपला लक एकदम जबरदस्त आहे.
होंडा सिटी शोधणाऱ्या आमच्या मित्रांसाठी सांगू इच्छितो की आपल्याकडे चार ऑप्शन्स आहे होंडा सिटीमध्ये. त्यात तुम्हाला ऑटोमॅटिक मिळणार, CNG मिळणार, प्युअर पेट्रोल मिळणार. तर सुरुवात करूया ही ऑटोमॅटिकपासून. ही 2011ची गाडी आहे आपल्याकडे, जी ऑटोमॅटिकमध्ये VAMT model आहे. तर ही गाडी तुम्हाला भेटू शकते फक्त 2,99,000 रुपयामध्ये.
मित्रांनो, हे बघा, सर जे म्हटलं ना, हे चारही लाईन होंडा सिटीची आहे. तर आपण काय करणार आहे, एकत्र नाही दाखवणार आहे तुम्हाला, मिक्स करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जी गाडी आवडते ते चॉईस करा.
मित्रांनो, i20 गाडी आहे. ह्याची पासिंग आत्ताच म्हणजे जानेवारी 2010मध्ये झालेली आहे, ज्याची पासिंग 2030 जानेवारीपर्यंत व्हॅलिड राहणार आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे गाडीचं. गाडी चालली आहे फक्त 50,000 किलोमीटर, मॅग्ना मॉडेलमध्ये आहे. 2,30,000 रुपये आमची अपेक्षित किंमत आहे, जी निगोशिएबल आहे. तर मित्रांनो, ही 2011ची परत CNG गाडी आहे आपल्याकडे अवेलेबल. ही सुद्धा तुम्हाला MH 14, आपल्या सगळ्या गाडी MH 14 आणि 12मध्ये पासिंग आहे. CNG on paper registered आहे, सिक्वेन्शियल किट आहे, बॅटरीसुद्धा नवीन आहे. या गाडीची किंमतसुद्धा 2,99,000 रुपये आहे, जी निगोशिएबल आहे. मित्रांनो, एक तुम्हाला दाखवली होती 11ची गाडी जी ब्राऊन कलरमध्ये, ही अजून एक 8ची गाडी व्हाईट कलरमध्ये, ही सुद्धा पेट्रोल CNG आहे. याचे चारही टायर आता आम्ही नवीन टाकलेले आहे गुडइयरचे. या गाडीची आमची अपेक्षित किंमत आहे 1,35,000 रुपये.
सर, रिपासिंग झालंय?
रिपासिंग झालेलं आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे, PUC आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर आहे.
येस. तर मित्रांनो, लो बजेटचे भरपूर गाड्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता झाला इंटरवल, पण तुम्ही बाहेर जाऊ नका, कारण नियाजभाईकडे भरपूर गाड्या असतात. हे बघा, हे पूर्ण जत्रा आहे गाड्यांची लागलेली इकडे, जे प्रत्येक गाडी आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे.
तर मित्रांनो, छोटी गाडी, सिटी ट्रॅफिक हे सगळं कंटाळा चिंता असणाऱ्या आपल्या मित्रांसाठी ही नॅनो सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, जी कॉम्पॅक्ट आहे आणि ही विशेष ही ट्विस्ट आहे. ह्यात तुम्हाला AC, power steering, power window तिन्ही गाडी येणार आणि विशेष फक्त 28,000 चाललेली 2014ची गाडी आहे. त्या गाडीच्या डिटेलसाठी तुम्ही मला फोन करा, मेसेज करा, तुम्हाला मी किमती माहिती सांगतो.
प्राईस?
प्राईस 1,40,000 रुपयाची निगोशिएबल
आणि सर, नॅनो CNGमध्ये पण असते, ते आहे का?
आहे. नॅनो CNG पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
दाखवा.
ही 2015ची गाडी आहे, जी कंपनी CNGमध्ये गाडी आहे. तर ही सुद्धा तुम्हाला जवळपास 1.40च्या त्या रेंजमध्ये येईल. यात तुम्हाला अलॉय व्हील सुद्धा ॲडिशनल येणार आहे.
नक्कीच. आणि याची प्राईस?
1,40,000 रुपये, 2015ची CNG nano.
म्हणजे हे दोन्ही नॅनोची सेम प्राईस आहे?
दोन्ही नॅनोचे सेम, एक ट्विस्टमध्ये भेटणार आहे ज्यांना तुम्हाला AC, power steering, power window येणार आणि ही CNGमध्ये येणार आहे. तर जे आपले मित्र ज्यांचं धावपळ जास्त आहे त्यांनी CNG घ्यावं आणि ज्यांना कम्फर्ट पाहिजे असेल त्यांनी ट्विस्ट घ्यावं.
येस. आणि सर, मला वाटतं CNG नॅनोला तर बाईकसारखंच ॲव्हरेज आहे.
फार चांगलं आहे, मेंटेनन्स कमी आहे आणि वापरणाऱ्या मित्रांना तुम्ही विचारले तर ते नक्कीच तुम्हाला एक चांगला ऑप्शन म्हणून ह्या गाडीचा सुझाव देणार.
येस, नक्कीच तुम्ही विचार करू शकता. दोन्ही सरांनी गाड्या दाखवल्यात तुम्हाला.
एक चांगली गाडी अजून तुम्हाला सांगू इच्छितो, ती आहे मारुतीची ए स्टार, जिचे रिपासिंग होऊन फक्त 6 महिने झालेले आहे. अजून तुम्हाला 4.5 वर्ष वापरण्याला भेटायला आहे.
गाडीचे सगळ्या टायर जे आहे अराउंड 85% आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. AC, power steering, power window असणारी ही छोटी गाडी 1,85,000ची अपेक्षित किंमतमध्ये आहे. तर तुम्ही लवकर या, गाडी बघा, पसंत करा, घेऊन जा. मित्रांनो, आपल्याकडे i10 सुद्धा अवेलेबल आहे. ही 2010ची गाडी आहे. रिपासिंग एप्रिलला होणार आहे गाडीची. पासिंग आम्ही तुम्हाला करून देणार आहे, जेणेकरता ही 5 वर्षासाठी तुमचे पेपर्स क्लिअर राहणार आहे. या गाडीची आमची अपेक्षित किंमत आहे 1.5 लाख रुपये, इन्क्लुडिंग 5 वर्षाचं रिपासिंग. तर मित्रांनो, ही अजून एक आपली गाडी आहे होंडा सिटीमध्ये. ही वैशिष्ट्य म्हणजे ह्याची रिपासिंगसुद्धा आता 2 महिन्यापूर्वीच झालेली आहे. तर 5 वर्ष पूर्ण गाडी तुम्हाला पेट्रोल वापरता येईल आणि पेट्रोल विथ CNG आहे, सिक्वेन्शियल किटवाली, जी की ऑन पेपर रजिस्टर्ड आहे. इन्शुरन्ससुद्धा कॉम्प्रेन्सिव्ह आहे गाडीमध्ये, म्हणजे तुम्हाला इन्शुरन्स, 5 वर्षाचं पासिंग आणि विथ CNG गाडी, जेणेकरून तुम्ही जर टोटल केलं तर जसे आमच्या अजमनभाई विचारत होते की सर, ह्याचे सगळे विचारलं तर जवळपास एक चांगली रक्कम तुम्हाला रिटर्न येते. तर नक्कीच 70,000च्या आसपास CNG जातो व 12-13 हजाराचं रिपासिंग आणि 8,500चं इन्शुरन्स, सगळं तुम्ही जर टोटल केले तर जवळपास 80-90 हजार ते 1 लाखाच्या आसपास तुम्हाला रिटर्न या गाडीसोबतच परत येते. तर चांगलं करा, लवकर घ्या, घेऊन जावा ही गाडी.
सर, याची काय प्राइस आपण?
ही ऐकून कोट करतोय 2,90,000 रुपये.
म्हणजे जवळपास लाख रुपये रिटर्नच आहे त्यात.
Yes sir, confirm.
Yes, लवकर विचार करा आणि यात पण होणार आहे तुमचा मान सन्मान.
तर मित्रांनो, ही आपली चौथीवाली होंडा सिटी जी आपण सांगितलं होतं, ही सुद्धा प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. 2009ची आहे, सेकंड ओनर आहे. याचे पेपरसुद्धा 2029पर्यंत क्लिअर आहे. टायर अराउंड 80% आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे. या गाडीची किंमतसुद्धा 2,80,000 रुपयाची निगोशिएबल आहे.
सर, सगळं होंडा सिटीच दाखवत आहे, अजून काही आहे का मोठी यापेक्षा गाडी?
होंडाची मोठी सिविक पण आहे आपल्याकडे, ती पण दाखवतो तुम्हाला.
ती पण आहे.
Yes sir.
चला मित्रांनो, आता होंडा सिटीची मेजवानी तर तुम्हाला दिली आहे, सिविक पण बघूया. सर, काय डील देणार आहेत आपल्याला?
कमी पैशामध्ये मोठा धमाल करायचा आहे तर सिविक घेऊन जा. 1800 CC वाली पेट्रोल CNG गाडी, जी की सिक्वेन्शियल किट बसवलेलं आहे. चारही टायर ह्याचे पण 80% अँड अबाव आहे. आणि ही एवढं सगळं असणारी गाडी ही फक्त तुम्हाला भेटणार आहे 1,99,000ची किमतीत.
199.
199ला with sequential kit, with registration, with tyres, या सगळ्या गोष्टी असणारी गाडी थोडी.
बात आहे.
त्यात सुद्धा तुम्ही या बजेट कार डीलचा मला रेफरन्स द्या, नक्कीच तुम्हाला मान सन्मान करणार.
एकदम. येस सर, मला वाटतं ना आपले मित्र आहे ना शोधत असतात सिविक, म्हणजे क्रेझी असतात त्या गाडीसाठी आणि CNG भेटलं म्हणजे त्यांना बोनसच भेटलंय.
पॉवरफुल आहे ना सर. आज 1800 CC गाडीमध्ये तुम्ही कुठली नवीन गाडीचा विचार केला तर ही सरळ सरळ 16 ते 18 लाखाच्या पुढे जाते. तर तेवढी किमतीत तुम्हाला फक्त 10% पैशामध्ये तुमचं तो काम होऊ शकतो आज. तर नक्की विचार करा.
येस, लवकर विचार केलाच पाहिजे आता.
आपण सुरुवातीला जसं बोललो होतो की गाडीची किंमत सुरुवात होते 85,000पासून, तर ही आपली ती गाडी आहे जी सिंगल ओनर आहे. AC, power steering आणि मॅगव्हील सुद्धा गाडीमध्ये आहे. टायर सुद्धा तुम्हाला भेटतील एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. ही सर्व गोष्ट असलेली ही गाडी फक्त 85,000 रुपयाची किमतीत आहे, जी की पेट्रोल सिंगल ओनर गाडी आहे.
येस, आणि यात पण छोटा डिस्काउंट.
मान होऊन जाईल. नक्की नक्की.
येस सरांनी यात पण डिस्काउंट ठेवलाय. फक्त तुम्ही येण्याचं काम करा आणि चॅनलचा रेफरन्स द्यायला विसरू नका.
80-40, हो, 8040 नंबर असलेली पेट्रोल इंडिगो आपल्याकडे आहे अवेलेबल ब्लॅक कलरमध्ये. जसं तुम्ही बघू शकता, AC, power steering, power window सगळं. गाडी फक्त कितीला माहिती आहे? हो, 1,15,000 रुपयामध्ये ही गाडी तुमची होऊ शकते.
अहो सर, मला टू व्हीलरची किंमत नाही, कारची किंमत सांगा.
नाही, आजकाल असंच वाटतंय की बाबा काय झालंय, काय किती झाले, पण खरंच एक चांगल्या किमतीत car घेऊन जाताय तुम्ही, त्याचा आनंद घ्या. पूर्ण फॅमिलीला पावसा पाणीपासून वाचवा आणि ही गाडी घेतल्यामुळं तुम्हाला कुठं डिस्टर्ब पण होणार नाही. बँक बॅलन्स मोठा इश्यू झाला, लोन घ्यायला लागला, असं पण काही नाही. तर एक गाडी घ्या, निश्चिंत व्हा, ती गाडी घ्यायचं स्वप्न पूर्ण करा.
आणि ब्लॅक ब्युटी आहे ना sir?
Black beauty sir.
Yes मित्रांनो, एकदम कडक कंडिशन मध्ये गाडी. आणि सर, मागाशी पण 1,15,000 मध्ये दाखवली होती ना ती?
ती ग्रे कलर होती सर. आपल्याकडे दोन ऑप्शन आहे, दोन्ही इंडिगो आहे. एक ग्रे कलर मध्ये, ही ब्लॅक कलर मध्ये.
दोघांची किंमत सेम.
दोघांची किंमत सेम.
मित्रांनो, आता चॉईस करा, नाहीतर दोघे गाडीत तुम्हीच घेऊन जावा. दोन्ही भाऊ असतील तर दोन्ही एक एक ठेवा तुमच्यासाठी.
मित्रांनो, 2013ची पेट्रोल सीएनजी गाडी आहे आपल्याकडे अवेलेबल. त्यात AC, power steering आणि पुढचे दोन पॉवर विंडो बसवण्यात आलेली आहे. 1,35,000 रुपयाची योग्य किमतीत ही गाडी अवेलेबल आहे आपल्याकडे, जे तुम्ही येऊन बघू शकता, घेऊन जाऊ शकता.
With CNG.
With CNG, 2013 registered गाडी आहे ही. तर तुम्ही या, नक्की पसंत करा, घेऊन जा. मित्रांनो, फक्त 73,000, 73,000 चाललेली डिझेल सिंगल ओनर गाडी आहे. ह्याची रिपासिंग सुद्धा आता नोव्हेंबर 2024ला झालंय, म्हणजे 5 वर्ष पूर्ण गाडी वापरण्यात भेटेल. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. चारही टायर ह्याचं सुद्धा 90% आहे. या गाडीची आमची अपेक्षित किंमत आहे 1,80,000 रुपये, थोडंसं निगोशिएबल.
नियाजभाई, अतिशय सुंदर स्टॉक तुम्ही दाखवलेला आहे आणि टाटाच्या तर पूर्ण गाड्यांचा पाऊस पाडलाय तुम्ही. पण मी एक सांगू का तुम्हाला गोष्ट?
विचारा ना सर.
लेटेस्टमध्ये एखादी टाटाची गाडी भेटेल का हो?
कुठली पाहिजे सर आपल्याला?
आता पब्लिक सांगा मला कुठली पाहिजे. थांबा, मी विचारतोय त्यांना. आले मला कमेंट, अल्ट्रोज पाहिजे.
मिळून जाईल सर.
काय बोलताय?
अल्ट्रॉज XT dark एडिशनमध्ये 2022 नोव्हेंबरची गाडी, फक्त 31,000 किलोमीटर चालली, सिंगल ओनर, ब्लॅक कलर, कडक गाडी, सुंदर गाडी. फोटोज तुम्हाला आता मी दाखवतोय. ही गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. डिटेल्ससाठी मला फोन करा, किमतीसाठी मला फोन करा, डिस्कस करूया आणि ती गाडी तुम्हाला देतो. डिझेलमध्ये 2022 नोव्हेंबरची गाडी.
एवढी कमी चाललेली?
हो, फक्त 31,000 चालली गाडी, डिझेल.
क्या बात आहे. तर मित्रांनो, सरांनी सस्पेन्स ठेवलाय, पण सर किंमत एकदम जबरदस्त दिली पाहिजे.
हो, नक्की नक्की नक्की.
जे लोक इंटरेस्टेड आहे, लगेच सरांच्या नंबरवर कॉल करा, आपला चॅनलचा रेफरन्स द्या. तुमच्या जी मनात किंमत आहे तीच न्याजभाई तुम्हाला त्या गाडीसाठी डील क्लोज करून देतील. पब्लिक, कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला आवडणाऱ्या किमतीत नियाजभाईंनी गाड्या दिलेत ना, तर मला नियाजभाईंना thank you सांगावं लागेल. सर, खूप खूप धन्यवाद. एवढ्या भर उन्हात सरांनी आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी मदत केली आहे आणि नक्कीच तुमची स्वप्नपूर्ती केली आहे असं मी खात्रीशीर सांगू शकतो. तर सर, चांगला स्टॉक दिला, आता एक चांगला मेसेज पण आपल्या मित्रांना तुमच्यातर्फे.
नक्कीच सर. मेसेज बाकी नाही, फक्त छोटेसे एक मेसेज देण्यासाठी. आमचे काही मित्र असतात जे काही काही वेळेस नाराज होऊन जातात. त्यांचं म्हणणं असतं की सर, नवीन गाडीपेक्षा स्वस्त आहे. असं का होतो की आपले विचार आहे की बाबा 2010ची गाडी किंवा 15 वर्षाच्या गाडी झालेली आहे तर त्याची किंमत झिरो झाली पाहिजे. पण असं नाही होत. काय काय वेळेस ज्यांनी सांभाळली, आता तुम्ही त्या बाजूला उभं राहून विचार करा, ज्यांनी 10-15 वर्ष ती गाडीला रोडवर ॲक्सिडेंट न करता जपली, ज्यांनी टायमावर इन्शुरन्स केलं, सर्व्हिस सेंटरशिवाय सर्व्हिसिंग नाही केलं, अशा व्यक्ती आपली गाडीला किंमत करतो आणि तो काय म्हणतो, सर ही गाडी माझ्याकडे उभी राहिली चालेल, पण एखादी व्यक्ती जे त्याची किंमत करणार, जो चांगलं वापरायची इच्छा ठेवतो, मी त्यालाच ती गाडी देईल आणि ह्या किमतीमध्येच देईल. तशापैकी एक एक निवडून आणलेल्या गाडी आहे, ज्यामुळं तुम्हाला किमती वाटणार. पण तुम्ही सुद्धा विचार करा की 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख ह्या किमतीच्या गाडी तुम्ही घेताय, ती जर तुम्हाला काही त्रास न देता तुम्ही 4-5 वर्ष वापरू शकले तर तुमचं पूर्ण पैसे वसूल झाले की नाही, हा माझा फक्त एक छोटासा प्रश्न आहे. तर तुम्ही कमेंट तर करताय, अतिशय आनंद होतो की बाबा ठीक आहे, तुम्ही ॲटलिस्ट व्हिडिओ बघताय, पण तुम्ही पण विचार करा की 4-5 वर्ष वापरण्याकरता त्या गाडीला तेवढं किंमत देणं का चुकतंय का?
नक्कीच मित्रांनो, सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन पूर्ण व्हिडिओमध्ये केलं होतं आणि शेवटी नक्कीच तुमची मनं जिंकली असतील. तर न विसरता व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा. कारण काय, बरेचसे लोक आहेत तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमचे फॅमिली मेंबर्स, तुमचे जवळ जे राहणार आहेत ते पण गाड्या शोधत असतात, पण त्यांना ठिकाण माहीत नसतो. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितलाय, तुम्हाला माहिती पडले स्वस्त गाड्या, चांगल्या गाड्या आपल्या जवळच भेटतात आपल्या sai baba motors मध्ये. तर हक्काने या, हा तुमचाच हक्काची डीलरशिप आहे, जे 25-30 वर्ष झाले पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये लोकांची सेवा करत आहेत. तर तुमची आवडती गाडी यांपैकीच कुठली तरी आहे जे तुमच्या घरी येण्यासाठी तुमची आतुरतेने वाट बघत आहेत. तर तुमच्या घरासमोर पार्किंगची जागा रिकामी करून ठेवा, कारण तुमची गाडी येणार आहे तुमच्या घरी लवकरात लवकर. याच नोटवर मी आता घेतो विश्रांती आणि आपण लवकरच भेटण्याचा प्रयत्न करू पुढच्या व्हिडिओमध्ये. एक नवीन स्टॉक्स आहे तो पण. सगळ्यांनी मित्रांनो आपली काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
Thank you.